मित्रांनो, आपल्यासमोर एक नवीन BTS आलेला आहे. या BTSमध्ये असं दिसून येते की मौर्य साहेब हे गाडीमधून चाललेले असतात आणि त्या गाडीचा बॉम्बस्फोट होतो. आता या गाडीमध्ये बॉम्ब कोणी ठेवलेला असेल, नक्कीच यामागे तात्यासाहेबांचा हात असणार आहे. या गाडीमध्ये बॉम्ब ठेवलेला असतो आणि त्या गाडीचा ब्लास्ट होतो. ब्लास्ट होताच त्यातून तोपर्यंत मौर्य साहेब गाडीतून बाहेर झेप घेतात आणि त्यांच्या पायालाही लागलेलं आपल्याला या BTSमध्ये दिसून येते. आता नक्की येथे काय घडले आहे आणि यामागे कारण काय आणि मौर्य साहेबांना मारण्याचा प्रयत्न कोणी केला असावा, काय वाटतं तुम्हाला? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. का मौर्य साहेबांना समजलेला असेल की यामागे सर्व तात्यासाहेबांचाच हात आहे, त्यामुळे तात्यासाहेब हे मौर्य साहेबांना मारण्याचा प्रयत्न करत असावे. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा.